शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे, कारण गेल्या काही दिवसापासून राज्यातील अनेक शेतकरी आपल्या बँकेत जाऊन पीक विम्याचे पैसे खात्यावर जमा झाले की नाही हे चेक करत आहेत. बहुतांश शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विम्याचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झालेले नाही असे चित्र दिसून येत आहे. परंतु राज्य सरकारनं जी आर काढून शेतकऱ्यांच्या खात्यावर नुकसान भरपाई वितरित करण्याचे आदेश दिले आहेत. महत्त्वाचे म्हणजे जी आर हा सर्व शेतकऱ्यांकडे पोहोचला, पण पीक विम्याचे पैसे काही खात्यावर जमा होत नाहीत असे सध्या महाराष्ट्रात चित्र आहे. पीक विमा संदर्भात कृषी विभागाने दिलेल्या माहितीनुसार प्रक्रिया चालू असल्यामुळे शेतकऱ्यांच्या खात्यावर तातडीने पीक विमा हा जमा होणार नाही, कारण ही प्रक्रियासाठी अनेक दिवस लागू शकतात. कृषी विभागाच्या मते प्रक्रिया पूर्ण झाल्यावर पुढील दोन दिवसात विमा कंपन्यांच्या खात्यावर निधी वितरित केला जाईल आणि शेतकऱ्यांच्या खात्यावर याच आठवड्यात पीक विमा हा जमा केला जाणार आहे. वाशिम, यवतमाळ, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, पुणे, नंदुरबार, धुळे, अहिल्यानगर, कोल्हापूर, सांगली, बीड, जालना, धाराशिव, नांदेड, हिंगोली, परभणी, अकोला, त्यानंतर बुलढाणा, नागपूर, वर्धा, भंडारा, गडचिरोली या सर्व जिल्ह्यांना हा पीक विमा अवघ्या दोन दिवसात जमा करणार असल्याची माहिती या ठिकाणी आता कृषी विभागाने दिलेली आहे. त्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे.